बाई नेमकं दळण संपलंय, हे कुठे गेले काय माहिती. हा तेवढं लांब घेऊन जायचं म्हटलं का लय जेव्हा येतं मावाला. एक तर लय पिशवी जड झाली, बाजरीचं दळण त्याच्यात आहे, गव्हाचं आहे. आता आले तर बरं होईल. हे पोरं कुठे गेले काय माहिती, कुठे गेले काय माहिती. आता एवढं दारा पुढे खेळत होते, कुठे गेले इतक्यात बाई. इकडे दिसा ना पोरायला हो.
काय ग कोणाला पाहू राहिले? पोरं तिकडं झाडा खेळू राहिले ना.
कुठं तिकडं?
हा, आणि हे काय घेऊन चालले तू?
अहो दळण करायचंय बाजरीचं आणि गव्हाचं दोन्ही.
दळ एवढ्या लवकर संपलं का दळण?
मग काय,
सारखे पाहुणे तुझ्या माहेरचेच चालू आहे ना?
हा बरं चालू आहे आवरा.
एक पोता जर मग आठ हप्त्याला नाही पुरत. हा
मग यावं का नाही माझ्या माहेरच्यानी? हा मला भेटायला
यावा आपण एक दिवस राहावा, दोन दिवस राहावा, आठ आठ दिवस हालते नाही ते. हा
मरना तेरे को डर नहीं लगता?
तुमच्यावर काय लोड आला एवढा? हा
हा किती धान्य किती महाग झालंय, पंचवीसशे रुपये कट्टा आहे गावाचा.
हो द्या आवरा. तुम्ही नाही जाते का त्यांच्याकडे मुक्कामी?
हे बा अच्छा इथं इथं बसेल बाय.
आय चाई तू तू इकडे बसेल, बाकीचे कुठे पोरं?
त्याच वरती
या पाय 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 प्रजाई.
आय पोरं ना.
अरे झाडावरून पडल्यावर काय भावात पडले?
अरे तुम्हाला झाड कोणी खेळायला लावले? तुम्हाला आकलीचा तपास आहे का रे? हा
अख्खी बसली घेऊन.
का आकलीचा तपास आहे का नाही? झाड कोणी झाड लावले तुम्हाला?
अरे अरे काय वरती, अरे पडले मग काय भावात पडले?
म्हणजे हे दोघं तिघ झाडावरच आहे का? मला तिकडून दिदी दिसली.
या काय येते काय या अक्षू आहे, हा आहे पाय ना. हा काय
आय पोर आहे ना, काय वाटत का नाही तुम्हाला? हा पडलं झाडलं म्हणजे पळा दवाखान्यात तुम्हाला घेऊन.
खाली उतरा, खाली उतरा,
उतर यशे,
उतर खाली आला हळूहळू आता.
उतर.
उतरा खाली, चला ते कवी.
काठी कुठे इकडे काठी आहे का नाही?
ए जाऊ दे, नऊ काठी नको घेऊ,
बेतच पाहते ना. अहो पडलं झडलं तर दवाखान्यात किती पळायचं काम होईल आपले. हा
तर लहानच आहे ते, ते काय ऐकणार आहे का?
लहान आहे तर लहान बनून राहा ना, काय उद्योग करताय मोठ्या माणसावानी?
ये याला जोडावं लागलं, याच्या बुंड्यावर काठी टाकली एक.
मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
हा लय उड्या मारीत आहे.
तुला तुला काय अक्कल आहे का रे? हा अक्कल आहे, अक्कल आहे. हा
अरे आम्ही ना गावात चाललो बरं का आता.
का बरं
हे ना तर खाली उतर पाहिलं.
तू खाली उतर, तू खाली उतर पाहिलं मग तुला सांगते का बरं चाललो आम्ही गावात.
ई बाबा गेला.
लवकर उतर.
फंस गया सी एम।
चढायला कोणी लावलं होतं तुला? तुला काय कळत का नाही? हा कळत का नाही काही?
ए लागल रे काठी, हे उतर खाली हळूच
उतर लवकर खाली. हा गरमन्या
हळूच उतर रे.
का काय दिदे, तू सगळ्यात मोठी ना, तू सांगायचं ना समजून. तू त्यांच्या बरोबर जाऊन बसली झाडाव. हा
इथं खाली खेळायचं दिलं सोडून झाडावर खेळा त्या कुशाल तुम्ही. हा का ग दीदी उतर हळूच खाली.
पिढा हांड्यामध्ये किती भांडे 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 खेळा खाली. हा झाडाव काय का रे, झाडाव काय?
मम्मी, आम्ही ना भांडे भांडे खेळून लय बोर झालो होता ना, मग आम्ही झाडावर जाऊन बसलो.
हा का, आणि झाडावरून पडला असं तर हा आता प- परत मग तुम्हाला घेऊन दवाखान्यात पळायचं का मी? अरे काय वाटू दे जाण्याची मनाची लाज.
कंट्रोल.
हा बाय अरो इथं आहे ना, इथंच घरा पुढं खेळा बरं का, कुठं जाऊ नका. आम्ही ना गावात चाललोय बरं का दळण आणायला.
घराला कडी लावेले, घरापासून लांब कुठं जाऊ नको. का आला का? मी तेवढं दळण टाकून आले गिरणीमध्ये. हा
बरं घे दळण चल.
गाडी कुठे तुमची?
गाडी पंक्चर झाली आता पायी पायी जावं लागेल. चल वावराच्या कडाकड्याने जाऊ, बांधा बांधाने चल, जवळच आहे. किती लांब आहे
बाई तुम्ही लय टायमिंगच तुमची गाडी पंक्चर होती. किती हामे हामे मामाला. हा
बरं का रे आरव, इथं घरा पुढंच खेळा.
कुठं जाऊ नको बर का. हा बरं आहे ना, कुठं जाऊ नका, घर दारा पुढंच खेळा वा.
हा चल चल आता आलो चल.
अहो लय जड आहे, घ्या ना तुम्ही.
हा आवर, किती जड आहे ते, दोन पायल्या नाही ते. चल पटापट आवर.
तुम्ही उराव घेतला असतं मग तुम्हाला कळालं असतं किती जड आहे.
हा चल, नाटकं करी ती.
रिकामी
Women.
बाई, हे लोड शेडिंगचं काम आहे, आताच व्हायचं होतं. हा उद्यापर्यंत लाईट येणार नाही.
अगं लोड एवढा वाढला या उन्हाळ्यामुळं, भरणे वाढले ना, त्याच्यामुळं लाईट आता बारा बारा तास जाती.
मग आता खा दोन दिवस खिचडी भात, मग काय करताय आता?
काय नाही, लाईट आली का तो दळून ठेवील, मी इतक्यात जाईल संध्याकाळी आणि घेऊन येईल.
बरं झालं तुझ्या पोराला भत्ता तरी आणला.
हा मग काय बात नाही, त्यांचं तर एक टायमाचं तर बागल पोरांचं.
बागले पाहिजे ना थोडंफार नाश्ता होईन त्यांचा, आहे का नाही?
हे स्वाती हे काय आहे?
हो बाबू,
हो बाबू हे काय स्वाती, हे हे पाय. होय बाबू होय स्वाती, हे ऊसात कसं काय निघाले हे?
हो बाबू, हे काय पण?
हा आईला तुम्हाला हडळ वाटू राहिली. यो बाबू तिच्या बोट पाय नको पाय केवढे.
हो नाड्यावर हात टाकला ना तर त्यात फोडी नड ती.
ए तुला काय लागत आहे?
हे
अय तुला काय लागत आहे?
भत्ता लागतोय.
हे हिला भत्ता कसं काय दिसला स्वाती?
या हाडळींनी भत्ता कसं काय पाहिला? हा
ए बाई तो आमच्या पोरांना आणलाय, आम्ही वीस रुपयाचा आणलाय हॉटेल मधून, तुला नाही देणार तो आम्ही.
मला काहीच सांगू नका, मला भत्ता पाहिजे म्हणजे पाहिजे.
होय तिला भत्त्याचा वास लागला काय नु?
हो बाबू, मी तर ऐकलं होतं मटणाच्या मागच लागते काय ना हाडळ, ही तर भत्त्याच्या मागे लागू राहिली.
हो त्या भत्त्यामध्ये ना शेंगदाणे आहे ना, त्या शेंगदाण्याच्या वासाने सुकट आले असेल बरं का.
मग शेंगदाणे शेंगदाणे काढून देऊ का त्याच्यातले?
नाही नाही, ती पूर्ण भत्ताच मागू राहिली ती.
हो पण लय बा मला बी वाटू राहिलं, माझा आवाज नाही निघू राहिला. एवढी डेंजर हडळ आहे, काय करायचं आता?
आता काय करायचं ती? हे हे हडळ हे ना आमच्या पोरांचा भत्ता आहे. उद्या आलो का आम्ही तुला भत्ता आणून देऊ ना चाळीस रुपयाचा. हा वीस रुपयाचा भत्ता माझ्या पोरांना चालवलाय. घरी ना पीठ संपलंय, स्वयंपाक नाही, पोरांसाठी आणलाय तो भत्ता.
मला काहीच सांगू नको, मला आता भूक लागली, मला भत्ता दे, नाही तर इथं रक्त पिऊन टाक.
हे स्वाती, ती रक्त पिऊन टाकेल, देऊन टाक, जाऊ दे देऊन टाक. मी संध्याकाळी पोराला येऊन.
हो जाऊ दे, माझ्यापेक्षा तुम्हाला काय भत्ता प्यार आहे का? ए बाई घर धर लवकर.
हे घे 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 घे.
अ.
कसा वास घेऊन राहिली स्वाती पाहिजे ती. अरे बाबा
अहो ती अशी डेंजर असू राहिली मा पारे हार्ट अटॅक यायची बारी आली मला.
जाऊ दे आता, काही नाही करणार ती. तिला भत्ता भेटला ना बस, आता ती काहीच करू शकत नाही आता.
हा
उद्या मला चाळीस रुपयाचा भत्ता घेऊन या.
चाळीस रुपयाचा भत्ता हिच्या वीसच्या भत्त्याने बागलं नाही, आता म्हणते चाळीस रुपयाचा भत्ता. बरं बाई तू जाय आता ग, आम्ही ना उद्या बाजारात गेलो का तुला चाळीस रुपयाचा भत्ता घेऊन येऊ बरं का ग बाई.
हो आज भत्ता दिला, उद्या भत्ता द्यायचा. हा
आता आहे ना आपण काय करू माहिती का, ही हडळ आहे ना आपला काय आता पिच्छा सोडणार नाही. आपण आता या रस्त्याने यायचंच नाही बरं का या बांधानी. हा चल पटापट, चल पटापट.
हो पण हडळ कुठे गेली इतक्यात?
गेली ती उसामध्ये गेली आता.
दिसा ना मला तिकडं तो.
हा गेली, चल लवकर पटापट घरी, पळा लवकर पळा.
हो पळा.